त्र्यंबकेश्वर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. प्रतिमा पूजन इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाचे आमदार हिरामनदादा खोसकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार हिरामन खोसकर, जिल्हा अध्यक्ष विष्णुपंत म्हैसदुने, तालुका अध्यक्ष बहिरू पाटील मुळाने, उपसभापती विनायक माळेकर, ज्येष्ठ नेते सुरेश गंगापुत्र, कैलासदादा घुले, संचालक युवराज कोठुळे, युवक तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर महाले, शहराध्यक्ष बंडू कोरडे आदी उपस्थित होते. राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त कार्यक्रमाचे नियोजन शिवाजी महाराज चौक येथे युवक तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर महाले यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. यावेळी आमदार हिरामन खोसकर यांनी राजमाता जिजाऊ यांच्या कार्याचे महत्त्व विशद करत त्यांच्या जीवनातील प्रेरणादायी घटना उलगडल्या. कार्यक्रमाच्या निमित्ताने शिवरायांच्या संस्कारक्षम आईंचे स्मरण करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जनतेला राष्ट्रसेवेची शपथ देण्यात आली. यावेळी त्र्यंबकेश्वर देवस्थान विश्वस्त कैलास घुले यांनी त्र्यंबकेश्वर येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य पुतळा उभारण्यात यावा यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन उपस्थित लोकप्रतिनिधी व शिवप्रेमींना केले. आमदार हिरामन खोसकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य पुतळा उभारण्यास आवश्यक मदत करण्याचे आश्वासन दिले. तर ज्येष्ठ नेते सुरेश गंगापुत्र यांनी लवकरच बैठक घेण्याचे सांगितले. यावेळी संजय मेढे, हिमांशू देवरे, ज्ञानेश्वर मेढे, अजित सकाळे, रोहित सकाळे, कपिल भावले, बापू सकाळे, रोहिदास बोडके, तानाजी बोडके, निवृत्ती लिलके, दिलीप मुळाने, केरू आहेर, भावडू बोडके, जयराम मोंढे, संतोष बोडके, यशवंत महाले, समाधान आहेर, निवृत्ती महाले, राजाराम चव्हाण, राहुल बोरसे, सुरेश गायकवाड, रोहित शेंडगे, समाधान महाले आदी मान्यवरांसह अनेक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता उत्साहात व जल्लोषपूर्ण वातावरणात करण्यात आली. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. उपस्थित सर्वांनी जिजाऊंच्या कार्याचा आदर व्यक्त करत त्यांच्या विचारांना पुढे नेण्याचा संकल्प केला.
भूषण जिजाऊ माता यांचा चारशे सत्तावीसवा जन्मदिन या ठिकाणी साजरा होतोय. आणि आताच कैलास दादांनी सांगितलं की आज या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीच्या फादर आणि युवकच्या सर्व कार्यकर्त्यांनी जमवून या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं आज जन्मदिवस साजरा केला. आणि या जन्मदिवसानिमित्ताने सर्वच शहरातले सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत आणि उपस्थित असताना कैलास दादांनी सांगितलं की या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उभारला गेला पाहिजे. त्याच्या त्याला लागलेल्या परवानग्या आणि लागलेला खर्च मी आपल्याला शब्द देतो की पुतळा जरी केला जातो तर इतर काही परवानगी असतील, लागणारा ज्या ठिकाणी जो खर्च असेल हे कशा पद्धतीने उपलब्ध करून चांगला भव्य दिव्य असा या ठिकाणी भूतकाळ आणि भविष्य जसं नांदगावला या ठिकाणी उभारला गेला सृष्टी, त्या पद्धतीने या ठिकाणी उभारला जाईल. आणि या ठिकाणी सगळे उपस्थित झाल्याबद्दल सर्वांचा मनापासून अभिनंदन करून आभार मानतो. आणखी काही समिती गठीत करायची तात्यांना तात्यांनी त्याच्यामध्ये राहून या ठिकाणी लवकर लवकर परवानगीच्या मागे लागावं अशी अपेक्षा करतो. थांबतो.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी वैष्णव घोलप, त्र्यंबकेश्वर.